तुम्ही सोशल मीडिया वापरत असाल तर तुम्हाला नक्की अनेक व्हायरल व्हिडिओ या ठिकाणी पाहायला मिळत असतील. दोन प्राणी शिकारीसाठी भांडत असतानाचे व्हिडिओ तुम्ही बऱ्याचदा पाहिले असतील, पण तुम्हाला माहिती आहे का, पक्षी देखील हवेत उडताना शिकार हिसकवण्यासाठी भांडण करतात. असाच एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती व्हायरल होतोय. त्यामध्ये दोन गरुड आपल्या शिकारीसाठी लढताना दिसत आहेत आणि हा video viral देखील होतोय. इंस्टाग्रामवर मुकुल सोमन नावाच्या युजरनं हा व्हिडिओ शेअर केलाय. त्याच्या कॅप्शनमध्ये त्यानं लिहिलंय की एरियलमध्ये एक मोठे आणि एक छोटे गरुड त्यांच्या शिकारीवरून चांगलीच जुंपलेली आहे. छोटे गरुड शिकारी घेऊन उडत असताना मोठं गरुड आलं आणि त्यानंतर त्यांच्यात सामना रंगला. पुढं काय घडतं पाहूया. त्याआधी तुम्ही H P N news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर व्हिडिओमध्ये दोन गरुड हवेत एकमेकांशी झुंजताना आणि लढताना दिसत आहेत. दोन्ही गरुडांनी एकच मासा आपल्या पंजांनी पकडून ठेवला आणि तो हिसकावण्यासाठी सर्व शक्ती वापरताना दिसले. दोघंही शिकार मिळवण्यासाठी हवेत अनेक वेळा कोलांटी मारतात, पण शेवटी मासा त्यांच्या पकडीतून सुटतो आणि जमिनीवरती पडतो असा व्हिडिओमध्ये दिसताय. गरुडांचा हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती व्हायरल झाला असून आतापर्यंत सत्तर लाखाहून अधिक वेळा हा व्हिडिओ पाहिला गेलाय. तसंच लाखो लोकांनी हा व्हिडिओ लाईक देखील केलेला आहे.